नंदुरबार तालुक्यात बळीचे राज्य गजर सत्यशोधक सभेच्या वतीने खांडबारा कार्यालयात इडापिडा बळीचे राज्य या घोषणांनी खांडबारा परिसर दुमदुमले आकर्षकपणे सजवून तयार त्यावर कृषी सम्राट बळीराजा विराजमान करण्यात आला आणि गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली या प्रसंगी शेतकरी भावनेने घोषणाबाजी करत आधुनिक वामन भांडवलदारांच्या रूपात येत आहेत सावध रहा असा संदेश दिला प्रबोधन सभेत जल जंगल जमीन वाचवा या प्रभावी घोषणादेश शेतकऱ्यांना एकजूट राहण्याचे आवाहन करण्यात आले सभेत महात्मा फुले यांनी रचलेल्या सत्याचा अखंड गायनचे सामूहिक सादरीकरण करून सत्यशोधक विचारांचा जागर करण्यात आला या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष कोम्रेट आर टी गावीत मार्गदर्शन करताना म्हणाले की आज शेतकऱ्याच्या अतिवृष्टीमुळे कप कापूस हो, गेलीत हजारो हेक्टर वाहून गेल्या लक्ष न देता आधुनिक सरकार शेतकऱ्यांची टिंगल टवाळणी सत्यशोधकाने आवाज उठवताच आज दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टीच्या जी आर मध्ये नंदुरबार जिल्हा समाविष्ट करता सत्यशोधकच्या मोर्चांना एकशे कलम दाखवून शेतकऱ्यांचा उद्रेक दडपला जातो आणि इथले सत्ताधारी शेतकऱ्यांच्या बाजूने कोणीही शब्द काढत नाही हे पहिल्यावर दुसऱ्या वगळण्यात येतो आज शेतकऱ्याला आर्थिक बाजूची मदत करण्याची गरज असताना आदिवासी शेतकऱ्याच्या जमिनी भांडवलदारांना फुकट्यात वाटण्यासाठी कायदे करीत आहेत शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनविण्याचं काम आधुनिक वामन करीत आहेत पण याला सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरची लढाई लढत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बळीराजाचे लोकशाही प्रणित राज्य आणण्यासाठी लढत राहील आणि आधुनिक मांडवलदारांच्या वामनाला पाताळात गाळण्यासाठी शेतकऱ्यांचे एकजूट होण्याचे आवाहन केले यावेळी कॉम्रेड किशोर ढमाले कॉम्रेड रणजित गावित त्यांनी मार्गदर्शन केले तर सेल्या गावीत दिवाणजी वसावे उत्तम गावीत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यांनी परिश्रम घेतले कृषी सम्राट राजाची वेशभूषा रामू गावी त्यांनी सा साकारली शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सत्यशोधकांचा लढा सुरूच राहील असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संपादक सुनील गावित शेतकरी सभेच्या वतीने नंदुरबार खांडबारा विसरवाडी या ठिकाणी बळीराजाचा कार्यक्रम हा घेण्यात आलेला आहे बळीराजाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश हाच की बळीराजा हा सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा होता समन्यायी वाटप करणारा रा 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 राजा होता या राजाच्या कारकिर्दीमध्ये शेतकरी असेल कष्टकरी असेल सगळे सुख आणि सुखाने नांदत होते परंतु इथल्या भट्ट ते सहन झालं नाही आणि भट्ट बामण्याने वामन रूपी अवतार घेऊन बळीराजाकडे तीन वरदान मागितलं आहे त्यातलं पहिलं वरदान आकाश त्याच्यानंतर दुसरं वरदान धरती आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हणाय तर बळीराजा हा आदराने म्हटला की माझ्या डोक्यावर ठेव आणि ते डोक्यावर पाय ठेवल्यानंतर त्याला पातळ गाण्यात आलं आणि तेव्हापासून या देशामध्ये शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे आणि याच्यावर कब्जा हा घेण्यात आलेला आहे आत्ता जे आधुनिक वामन हा याच्या भांडवल दराच्या येत आहे कंपन्यांच्या दराने येत आहे हा महाराष्ट्र सरकारच्या तीन बिघाड सरकारच्या नेतृत्वाखाली येत आहे हा मोदी सरकारच्या हिटलर रूपाने येत आहे आज महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झालेले आहे कपाशी पीक नष्ट झालेले आहे मक्का भात हे सुद्धा नष्ट झालेले असताना सुद्धा इथलं प्रशासन असेल किंवा इथलं सरकार असेल हे साधं पाहणी आणि पंचनामा सुद्धा राजी नाही सत्यशोधकने याबाबत तीव्र आंदोलन छेडलं आणि त्यावेळेस महाराष्ट्र शासनाने तारखेला आणि त्याला नंदुरबार हा करण्यात आला परंतु प्रशासन आणि इथलं सत्ताधारी हे झोपचा जो संघ घेत असल्यामुळे या महाराष्ट्र शासनाने हा नंदुरबार जिल्हा दुसऱ्या दिवशी दहा तारखेला वगळण्यात आलेला आज सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने पूर्ण नंदुरबार जिल्ह्यात आम्ही हा शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईसाठी आणि पाहणीसाठी आंदोलन केले मोर्चे काढले आणि सरकारला भाग पाडण्यात आलं परंतु इथलं या हुकूमशाही सरकार असेल किंवा भांडोळशाही सरकार असेल हे आज शेतकऱ्यांना साधी कवडीमोल मदत सुद्धा देण्यात आलेली नाही मुख्यमंत्री म्हणायचे की दिवाळी अगोदर पहिला हप्ता पडेल परंतु एक रुपया सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला नाही ही दिवाळी कशा पद्धतीने साजरी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांना शेतकऱ्यांसमोर उभा आहे आज महसूल मंत्री यांनी घोषित केलं की के आदिवासींच्या जमिनी या भाडेपट्ट्याने कंपनीवाल्यांना भांडवलदारांना देता येईल संरक्षण आहे परंतु ते संरक्षण हे बी जे सरकार काढून घेत आहे आणि आदिवासींच्या जमिनी या भांडवलदारांना एक आनंद आंदन म्हणून भेट म्हणून देता ये आणि या देशामध्ये पुन्हा वामन रूपे भट्टशाही शासन आणि मुनुवादी सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न हे सरकार करीत आहेत आज पूर्ण देशभरात शेतकरी हा संकटात सापलेला आहे महाराष्ट्रातील शेतकरी संकटात सापलेला आहे आज कष्टकरी वर्ग संकटात सापलेला आहे आज नोकरदार वर्ग जो आहे तो संकटात सापडलेला आहे परंतु त्याच्याकडे लक्ष न देता भांडवलदारांच्या हितासाठी निर्णय घेतले जात आहे आणि आधुनिक वामन हा या शेतकऱ्याला परत पातळामध्ये काढतोय परंतु आम्ही या सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली हा दाव आम्ही उडून लावू आणि रस्त्यावरची लढाई लढून शेतकऱ्यांच्या बळीराजाचे राज्य पुन्हा कसं स्थापित होईल यासाठी संघर्ष करीत राहो आणि एक दिवस नक्कीच हे शेतकऱ्यांचे राज्य येईल आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना सामोरं जायचं आहे संघर्ष करायचा आहे आणि एकजुटीने पुढे जात या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचं आणि कष्टकऱ्यांचं शेतकऱ्यांचं बळीराजाचे राज्य आणण्यासाठी आपण इथून आजच्या या बळी राजाच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्यांनी निश्चित करूया आणि येणाऱ्या दिवसामध्ये बळीराजाचे राज्य हे स्थापन होईल अशी आशा धरूया आणि सर्वांना लाल सलाम सत्य की जय हो